आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. देशात लोकसभा निवडणुका सुरू आहेत. काही दिवसांपूर्वी उत्तर प्रदेशच्या फारुखाबाद लोकसभा मतदारसंघातील एटा येथील अलीगंज विधानसभा मतदारसंघात बनावट मतदानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. यानंतर खळबळ उडाली होती. निवडणूक आयोगाने कारवाई करत अधिकाऱ्यांना निलंबित केले. गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसणाऱ्या किशोरलाही अटक करण्यात आली. दरम्यान तपासात अनेक खुलासे झाले आहेत. या बूथवर 69.22% मतदान झाल्याचं तपासात समोर आलं. यामध्ये फक्त 10 जणांनी मतदार ओळखपत्राचा वापर केला आहे. किशोरने स्वतः व्हिडिओ बनवून पोस्ट केला नसता तर हा प्रकार समोर आला नसता. भाजपसह विरोधी पक्ष प्रशासनावर आरोप करत आहे. सध्या आयोगाने येथे फेरमतदानाचीही तारीखही जाहीर केली आहे. येथे 25 मे रोजी पुन्हा मतदान होणार आहे. फरुखाबाद लोकसभा जागेसाठी चौथ्या टप्प्यात 13 मे रोजी मतदान झाले. एका आठवड्यानंतर रविवारी येथील अलीगंज विधानसभा मतदारसंघातील खिरिया पावरन यांच्या बूथचा व्हिडिओ व्हायरल झाला. या व्हिडिओमध्ये एक किशोर एक एक करून बूथच्या आत जाऊन भाजप उमेदवाराला मत देत होता. यासोबतच तो मोबाईलवरून व्हिडिओही बनवत होता. तो ज्या पद्धतीने मतांची मोजणी करत आहे त्यावरून जणू त्याला कोणीतरी बनावट मतदानाचे काम दिले असल्याचं बोललं जात आहे. समाजवादी पक्षाचे प्रमुख अखिलेश यादव यांनी ट्विटरवर व्हिडिओ पोस्ट करत निवडणूक आयोग आणि भाजपावर निशाणा साधलाय. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.